नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज नाश्त्याचा प्रकार करणार आहे, मूग डाळीच्या पुऱ्या करणार आहे. त्यासाठी ही मूग डाळ रात्रभर भिजवली, त्यातलं आपण आता पाणी काढून आपण मिक्सरमध्ये वाटायला घेणार. वाटायला घेताना त्यात आपण मिरची घालणार, हिरवी मिरची, जिरं, आणि आलं घालणार. ही मूग डाळ आपण वाटून घेतली. आता आपण पुऱ्या करण्यासाठी गव्हाचं पीठ घेऊ. त्यात आपण ही डाळ घालू. यात आता आपण मीठ घालू, थोडं तिखट घालू, हळद, जीरे, ओवा, रवा, बारीक रवा 2 टेबलस्पून, बेसनपीठ 1 टेबलस्पून. आपण आता लागेल तसं पीठ वाढवायचं लागलं तर, कारण आपली डाळ ओली आहे त्यामुळे त्यात मावेल असं पीठ घालायचं पुऱ्या करायला. तेल घालू आपण आणि लागलं तर पाणी वापरू आपण भिजवायला. पीठ मळून घेऊ. कोथिंबीर घालू आपण, म्हणजे छान टेस्ट येईल पुरीला.
आपण पीठ आता रेस्ट करायला ठेवू 10 मिनटं. आता आपलं हे पुरीचं पीठ आहे, हे रेस्ट करून झालं आहे 20 मिनिट. आता आपण पुऱ्या करायला घेऊ. याचे गोळे करू छोटे छोटे. हे आपले गोळे करून झाले. आता पुऱ्या लाटायला घेऊ आपण. डस्टिंगसाठी पीठ घेऊ. पीठ न लावता पण आपण लाटू शकतो. काही पिठाशिवाय लाटल्यात. आपण आता पुऱ्या लाटून झाल्या. आपण आता तेल तापलंय आपलं, आपण पुऱ्या तळायला घेऊ. या पुऱ्या तुम्ही 4 दिवस ट्रॅव्हलला पण नेऊ शकता, कुठे जायचं असेल पिकनिकला तरी तुम्ही नेऊ शकता. चहाबरोबर मुलांना डब्यात द्यायला खूप छान ब्रेकफास्ट म्हणून आहे हा नाश्ता.
मी असे बरेच स्नॅक्सचे व्हिडिओज केले. माझ्या किचन टिप्स पण आहेत, त्याचे पण मी व्हिडिओ केले. युजफुल किचन टिप्स, त्याचे पण व्हिडिओ तुम्ही बघा, टिप्सचे पण व्हिडिओ बघा. आणि माझ्या उपवासाच्या पण रेसिपीजचे व्हिडिओ आहेत, उपवासाचे स्नॅक्सचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघा. या पुऱ्या तुम्ही 8 दिवस पण ठेवून खाऊ शकता. या आपल्या डिलिशियस यम्मी अशा स्वादिष्ट कुरकुरीत अशा मूगडाळीच्या पुऱ्या रेडी आहेत चटणीबरोबर खायला. धन्यवाद.